यांचा तो पाठ आहे. कोणता?
GIP railway.
आता जी. आय. पी. रेल्वे म्हणजे काय?
Great Indian Peninsula.
Great
Indian Peninsula.
भारतातील पहिली
रेल्वे.
कधी सुरू झाली?
18 एप्रिल 1853, सोमवार, दिनांक 5 दिनांक
सोमवार, दिनांक 18 एप्रिल 1853, सायंकाळी 5 वाजता. कधी?
सायंकाळी 5.
वार?
सोमवार.
दिनांक?
18 एप्रिल 1853.
काय झालेलं आहे? मुंबई प्रांतामध्ये रेल्वे असावी असा एक विचार, असा एक ठराव मांडला. कोणी?
जमशेदजी जीजीभाई जगन्नाथ नाना शंकर शेठ.
सर जमशेटजी जीजीभाई आणि जगन्नाथ नाना शंकर शेठ यांनी तो प्रस्ताव मांडला, उठाव केला की मुंबई प्रांतात रेल्वे असली पाहिजे. आणि त्याला मुंबईमधले प्रमुख शेठ जे होते त्यांनी त्याला काय दिला? नगर शेठ लोकांनी अनुमोदन दिला, पाठिंबा दिला. त्याच्यामध्ये आहेत मुळजी जेठा मोरारजी गोकुळदास, दुसरे आहेत आदमजी पीरभाई आणि तिसरे आहेत डेव्हिड ससून. हे मुंबईमधले त्या काळातले गाजलेले नगर शेठ होते. त्यांनी पण पाठिंबा दिला की हो, मुंबई प्रांतात रेल्वे असली पाहिजे. आता तेव्हा राज्य कोणाचं होतं? ब्रिटिशांचं. आणि ब्रिटिशांनी मनावर घेतलं आणि एकेरी रेल्वे मार्ग तयार झाला, मुंबई ते ठाणे. कुठून कुठपर्यंत?
मुंबई ते ठाणे.
आणि पहिली आगगाडी मुंबईवरून ठाण्याला निघाली. कुठून कुठे धावली?
मुंबई ते ठाणे.
10 मोठे डबे होते. पहिल्या दिवशी शृंगारले ते. काय केले?
शृंगारले.
शृंगारले म्हणजे सजवले. सजवले. कसे सजवले?
पाना फुलांनी आणि व ब्रिटिशांचा लोक.
पाना फुलांचे हार, तोरणे आणि निशाणे. आणि पुढे इंग्रजांचं मोठं निशाण त्यांनी सुरू केली, मग त्यांचं निशाण लावलं मोठं. किती डबे होते तिला? आणि डब्यांमध्ये गादीच्या खुर्च्या होत्या, कोच होते, त्याच्यावरती सगळे रेल्वेचे डायरेक्टर. पहिली गाडी गेली तिच्यात. सर जमशेदजी जीजीभाई, नाना शंकर शेठ आणि इतर नगरशेठ अशी सगळी मंडळी पहिल्या रेल्वेमध्ये बसली आणि गाडी निघाली मुंबई ते ठाणा. जेव्हा ही पहिली गाडी गेलेली तेव्हा लोकांनी गर्दी केली होती दुतर्फा, भारतातले दोन्ही बाजूला. दुतर्फा म्हणजे दोन्ही बाजूला, दो म्हणजे दोन, तर्फा म्हणजे बाजू, दुतर्फा. तर असे ते सगळे बघायला, रेल्वे बघायला. ते पण कसे उभे होते माहिती, लोक व्यापारी आवासून आश्चर्यचकित होऊन बघत होते. का माहितीये का? लोक बघतायत गाडी पळते पण तिला बैल नाही, रेडा नाही, घोडा नाही, कारण रेल्वे चालत होती वाफेच्या जोरावर. आतापर्यंत लोकांना एवढंच माहिती होतं, गाडी कोण ओढतो? बैल. गाडी कोण ओढतो? रेडा. गाडी कोण ओढतो? पण ते तर काहीच नव्हतं आणि गाडी चालली. लोकांना मोठं आश्चर्य वाटत होतं त्या गोष्टीचं. एक नाही, दोन नाही, 10 डब्यांची माळका. अशी माळच ना ती. 1 2 3 4 5 6 7 8 9 10, 10 डबे. आणि ते पण लोखंडी रुळावरून झुकझुक झुकझुक करत गेली नाही. विस्तव आणि पाणी यांची सांगड घालून इंग्रजांनी काय केली, वाफेलाच गाडी ओढायला लावली. असं तर लोक म्हणायला लागली, कमाले बुवा या इंग्रजांची, वाफेला गाडी ओढायला लावली, घोडा पण नाही, बैल पण नाही, रेडा पण नाही. काय हे इंग्रज लोक आहेत असं लोकांना. असं गाडी गेली मुंबईवरून कुठे? ठाणे. परत ठाण्यावरून आली.
पण त्या गाडीमध्ये बसायला लोकांना मात्र धीर झाला नाही. लोक नाही बसली. धीर म्हणजे काय? हिम्मत. धीर म्हणजे काय? त्या गाडीत बसायला कोणाला हिंमतच होईना. पहिला दिवस तर गेला तसाच. मग आता इंग्रज विचार करायला लागले, गाडी तर तयार आहे, बसायला पाहिजे प्रवाशांनी, बसत नाही. मग दुसऱ्या दिवशी त्याने काय केलं, दौंडी पेटवली, मोफत जा गाडीमध्ये बसा, मोफत प्रवास करा, ठाणे ते मुंबई. असे लोकांना सांगितलं गाडीत बसणं धोक्याचं नाही, प्रवास लवकर होतो आणि सुखाचा होतो. कशात? कोणती गाडी? आग गाडी, रेल्वे. पण लोक येतच नाही. रेल्वेच्या कारभाऱ्यांनी लोकांना समजावून समजावून हैराण झाले ते. लोक काही बसे ना गाडीमध्ये. आणि त्याचं कारण होतं, रेल्वे संबंधी लोकांमध्ये कंड्या आणि अफवांचं पीक पसरलं होतं. कंड्या म्हणजे
खोट्या.
खोट्या बातम्या पसरवल्या, खोट्या बातम्या पसरवल्या. आता बातम्या काय होत्या, तर ही जी गाडी पळते ती इंग्रजांची विलायती भुताटकी आहे. बैल तर नाही, घोडा नाहीये, रेडा नाहीये, मग गाडी कशी पळते? भुताटकी ती. कोणाची?
इंग्रजांची.
विलायती भुताटकी. हा, लोकांमध्ये अशी बातम्या पसरल्या व्यापारी की इंग्रजांनी मुंबईला नव्या इमारती आणि पूल बांधायला घेतलेत आणि त्याच्या पायामध्ये जिवंत माणसं काढायचे त्यांना. असं आपण कसा नारळ फोडतो ना, पाया बांधायला लागला तर ते म्हणतात माणसं लागतात पुरायला, मोठ्या इमारती बांधायला पायामध्ये, आणि म्हणून ते फुस लावून लोकांना नेतात गाडीत बसून. अशा बातम्या पसरल्या होत्या. आणि इंग्रजांचा तो डाव आहे, लोकांना फसवतायत, त्यांना तर माणसं नेऊन पुरायचेत कुठे? नव्या इमारती आणि पुलांच्या पायामध्ये. असं कोणी बसेना म्हणून मग इंग्रजांनी काय केलं, त्यांचे सरकारी जे कारकून होते, व्यापारी लोक होते, त्यांचे जे गुमास्ते होते, हिशोबनीस वगैरे काम करणारे, त्या सगळ्यांना बसवले. त्यांना नेऊन आणले, लोकांना दाखवले, बघा ही लोक जाऊन आली का नाही, काय झाले यांना, काय नाही. तरी पण लोक ऐकेना, कोणी मानायला तयार नाही. मग इंग्रजांनी आणखी एक शक्कल लढवली, इनाम लावलं, इनाम, रेल्वेत बसणाऱ्याला इनाम. तिकीट घेतात ना बसणाऱ्याला, इथं उलट काम केलं, जो रेल्वेत बसेल त्याला 1 रुपया इनाम.
असं डोकं लढवलं त्यांनी. कोणी
इंग्रजांनी.
इनाम लावला 1 रुपया. त्याच्यामुळे असा झाला की काही लालची लोक होतेच ना पैशांचे, लालची लोक होते काय पैशांचे, ते आले इनाम लावल्यावर 1 रुपया पैशाच्या लालचीने. ठाण्याचं घंटाळी स्टेशन, तिथे लोक जायची गाडीमध्ये बसायला, मुंबईला जायची परत यायची. पण गंमत अशी व्हायची की ज्याच्या घरचा माणूस जायचा ना त्याचं अख्खं कुटुंब स्टेशनवर, आणि तो माणूस एकदा गाडीत बसला आणि गाडी सुरू झाली की भोकाड काढून रडायला सुरुवात. हे रडायचे आणि त्यांची समजूत काढता काढता रेल्वेच्या कारभाऱ्यांना, अधिकाऱ्यांना अगदी टेकीस येऊन जायचं. कशी समजूत काढायची त्यांची? ठाण्यावरून गेला मुंबईला, मुंबईवरून आला ठाण्याला, परत गर्दी व्हायची. त्याला विचारायला काय कसं आहे काय नाही असं घोळकेच्या घोळके जमा व्हायचे. जे जाऊन लोक आले त्यांच्या भोवती, त्यांच्या चौकशा करायचे. आता मात्र थोडी लोक बसायला लागली पैशाच्या लालचीने. लोक बसायला लागली तसं ब्रिटिशांनी काय केलं, 1 रुपयाचं इनाम कितीवर आणलं? 8 आण्यावर. कमी केलं थोडंसं. 8 आण्यावरून नंतर आणलं 4 आण्यावर. आता लोकांचा धीर चेपला, लोकांना धीर आला की काय नाही, रेल्वेत प्रवास करणं काही धोक्याचं नाही. मग इनामेच बंद करून टाकली सरकारने, तिकीट चालू केलं. मग आता मुंबई ते ठाणा अवघ्या 1.25 तासामध्ये लोक जायला लागलीत. किती
1.25 तास.
येऊन जाऊन किती? 1.25 तास. आता लोकांची झुंबड उडाली, कारण बैलगाडीने प्रवास करायचा म्हणजे एक दिवस जायचा, आता 1.25 तास. मग जायला लागले लोक. ती पहिली रेल्वे GIP, कोणती
GIP.
म्हणजेच काय,
Great Indian Peninsula.
इकडे इंजिनियर लोकांनी दुसरा हे चालू केला होता प्लॅन, पुण्यापर्यंत रेल्वे न्यायची. पण इकडे काय झालं होतं, मध्ये घाट, बोरघाट, रेल्वे न्यायची तर तो पोखरायला पाहिजे. सुरू झाला तो कार्यक्रम. वरती रेल्वे आली होती पुणे ते खंडाळा, आणि मध्ये घाट होता. तो रस्ता फोडायचा सुरुवात झालं सपाटीचा रेल्वेचा. फेब्रुवारीमध्ये पुरा झाला पुणा ते खंडाळ्यापर्यंत. आता मध्ये राहिले ते बोरघाट.
एकेरीच रस्ता होता तेव्हा. आपल्या इथे कर्जतच्या पुढे गेल्यानंतर शेवटचं स्टेशन कोणतं? शेवटचं कोणतं? शेवटचं स्टेशन खंडाळा घाटामध्ये जाण्यापूर्वीचं शेवटचं स्टेशन खोपिवली. मध्ये घाट, त्याच्यानंतर वरती पुण्याचा रस्ता खंडाळा, मध्ये घाट होता. मग तो घाट फोडायला काम सुरू झालं. पण ते काम सुरू असताना पण पुणे ते मुंबई प्रवास सुरू केला त्यांनी. ते काय करायचे, तिकडून पुण्यावरून बसला की खंडाळ्याला प्रवासी तो तिथे उतरायचा. तिथे उतरला की त्या पॅसेंजरला खाली आणण्यासाठी पालख्या ठेवल्या होत्या, खुर्च्या, पालख्या, डोल्या, बैलगाड्या असतात ना घाटामध्ये, खुर्ची पण असते बघा, चौघे जण उचलून नेतात, ती व्यवस्था केली होती. खंडाळ्याला आले पुण्यावरून, तिथे उतरायचे आणि मग तिथून मध्ये व्यवस्था होती खुर्च्यांची, डोल्यांची, पालख्यांची, त्याच्यात पॅसेंजर बसायचे आणि खाली आणले जायचे खोपोलीला. खोपोलीला उतरले की इकडे ट्रेन असायची, खोपोली ते मुंबई, अशी व्यवस्था केली होती खोपोलीला. आणि ही जी सगळी व्यवस्था बघितली ती कोणी बघितली? करशेटजी जमशेदजी. त्यांना कंत्राट दिलं होतं. ते घाटातून लोकांना खाली उतरवायचे, खालच्या लोकांना वरती न्यायचे. कसे न्यायचे?
पालख्या, डोळ्या, खुर्च्या, बैलगाडी.
कोणी घेतलं होतं ते कंत्राट? करसेटजी जमशेदजीने. आलं का लक्षात? आता पुणे ते मुंबई अवघ्या 18 तासांचा प्रवास. ठाणे ते मुंबईला जायला एक दिवस लागायचा आणि पुणा ते मुंबई 18 तास रेल्वेचा प्रवास. लोकांना नवल वाटायला लागलं, लवकर पण आणि सुखद पण रेल्वेचा प्रवास होता की नाही? अशी ते पहिल्या रेल्वेची गंमत आहे. लोकांना नवल वाटलं पहिल्या रेल्वेचं. त्यातून पसरल्या मग अफवा आणि त्यातून इंग्रजांनी काढला मार्ग, है ना, त्यांनी इनाम वगैरे लावला असं. ह्या सगळ्या गमती जमती त्यांचं वर्णन केलंय प्रबोधनकार ठाकरे यांनी. केशव सीताराम ठाकरे, प्रबोधनकार ठाकरे, GIP railway. समजलं तुम्हाला पाठ? किती डबे होते, कसे सजवले?
किती तारखेला धावली रेल्वे?
18 एप्रिल 1853.
वार कोणता होता?
सोमवार.
वेळ कोणती होती?
सायंकाळी 5 वाजता.
लोकांना आश्चर्य का वाटलं?
कारण गाडी पहिलीच.
लोकांना कल्पना होती का? लोकांचे काय समज होता आतापर्यंत गाडी कोण ओढतंय? पण तो तर नव्हता. ही गाडी कशाच्या बळावर पळायची? वाफेच्या शक्तीवर. त्यामुळे लोकांना ते आश्चर्यच वाटलं. त्यातून पसरल्या अफवा. कोणत्या? विलायती भुताटकी. दुसरी, नव्या इमारती आणि पूल बांधायला गेलं, त्याच्या पायामध्ये माणसं गाडायला पाहिजेत, हा ब्रिटिशांचा डाव आहे असा. अशा या गमतीत कसल्या लक्षात आलं तुमच्या? संपला पाठ.